Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये तेजस जो आहे तो घरी आलेला असतो. तेव्हा शैलेंद्र दीक्षित जे आहे ते तेजसला बोलतात की असं काय करतोस तू? कारण तेजस आपल्या भावांना असं समोर बांधलेलं बघून तो घाईघाई आपल्या भावांजवळ गेलेला असतो. तेव्हा इकडे दीक्षित जो आहे तो बोलतो की अरे तेजस भावा, असं नाही करायचं, तुझी मानसी बायको कुठे गेली? असं पण इकडे दीक्षित जेव्हा या तेजसला विचारत असतात तेव्हा सुनंदा रडत असते आणि तात्या बघत असतात. दीक्षित लगेच बोलतात की तुला हा खेळ जो आहे ना तो कसा खेळायचा तो तर समजलेलाच आहे. मी तुला जे सांगेल ते तुला करावं लागेल, नाहीतर मी कुठल्याही थराला जाऊ शकतो. असं दीक्षित जेव्हा तेजसला बोलत असतो तेव्हा तेजस खूप चिडलेला असतो. तेजस लगेच दीक्षितांकडे बघतो तर इकडे गायत्री लगेच बोलते की काय तेजस, मग तेजस प्रभू आता सही द्यायला तयार आहे का? तेव्हा तेजस बोलतो की हो, मी सही द्यायला तयार आहे. असं जेव्हा तेजस बोलतो तर गायत्री खूप मोठमोठ्याने हसू लागते. गायत्री लगेच बोलते की आता बघा सर्व प्रभू कसे घराबाहेर जातात, असं पण इकडे ही जी काही गायत्री आहे ती बोलत असते. तर दुसरीकडे बंटी जो आहे बंटी रूममध्ये बसलेला असतो आणि एक व्यक्ती जो आहे तो बंटीवर बंदूक रोखून उभा राहिलेला असतो आणि मानसी खिडकीमधून बघत असते. तेव्हा दीक्षित जे आहे ते तेजसला बोलतात की चला तुम्ही आता ह्या डॉक्युमेंट्सवर सह्या करून आम्हाला मोकळं करून द्या, सह्या कर पटकन चल. असं दीक्षित जेव्हा तेजसला बोलत असतो तर गायत्री लगेच बोलते की मी काय बोलले होते की तेजस जो आहे तो एवढ्या सहजासहजी सही करणार नाही आहे, त्याला काहीतरी अडकावंच लागेल. त्यानंतर इकडे बंटी जो आहे तो आपल्या आईला खूप मोठमोठ्याने ओरडत असतो की आई मला यांना सोडवायला सांग, हे का मला त्रास देतात, असं बंटी मोठमोठ्याने ओरडत असतो. दिनेश हे आपल्या बंटीला बंटी थांब तुला मी सोडवतो असं म्हणत असतो. इकडे ही गायत्री जी आहे ती थोडीशी टेन्शनमध्ये येते, कारण आता तिने सुद्धा बंटीकडे बघितलेलं असतं. तेव्हा बंटी आपल्या आईला आई आई असा आवाज देत असतो. इकडे मानसी तर आता खाली खिडकीच्या खाली बसून घेते. तेव्हा इकडे ही गायत्री जी आहे ती बंटीकडे धावत पळत जाण्यासाठी पळू लागते, परंतु तो व्यक्ती जो आहे तो गायत्रीला बोलतो की मागे हो चल, अजिबात पुढे यायचं नाही. आता शैलेंद्र दीक्षित जे आहे ते तर खूप हसत असतात, तर दुसरीकडे ही गायत्री खूप चिडते आणि आपल्या बाबांना बोलते की बाबा तुम्ही काय करता, शेवटी तो माझा मुलगा आहे, म्हणजे हे सर्व बंटीला वाचवण्यासाठी तुमचा प्लॅन आहे का? तेजस बंटीसाठी सही करणार? असं पण इकडे ही गायत्री जेव्हा बोलत असते, हे बघा बाबा तुम्हाला ह्या कुटुंबाचा राग आहे, भास्कर प्रभूंचा राग आहे, तुम्ही माझ्या बंटीला का त्रास देताय, असं गायत्री ही दीक्षितला बोलत असते. तर इकडे गायत्रीचे बाबा बोलतात की गायत्री मला फक्त सूट घ्यायचं आहे. तेव्हा गायत्री खूप रडत असते. गायत्री बोलते की शेवटी बंटी माझा मुलगा आहे बाबा, तुम्ही असं काय करताय? आता पुन्हा ही आपली मानसी जी आहे ती खिडकीमधून बघते, तर खिडकीमधून बघत असताना तो पुन्हा या बंटीवर बंदूक रोखूनच उभा असतो.
तिला खूप त्रास होत असतो. शैलेंद्र दीक्षित जे आहे ते बोलतात की प्रभूंचा नातू जो आहे ना, वंश जो आहे ना वारस, त्यालासुद्धा मी जिवंत ठेवणार नाही असं शैलेंद्र दीक्षित जेव्हा बोलत असतात, आता गायत्री खूप मोठमोठ्याने रडू लागते आणि ती आपल्या बाबांसमोर हात जोडत असते. ती बोलते की प्लीज बाबा असं काही करू नका. तेव्हा आता गायत्री जी आहे ती तेजसला बोलते की तेजस तू सही कर, तू सांग यांना. तेव्हा दीक्षित जो आहे तो या गायत्रीला बोलतो की गायत्री, 15 वर्ष मी जेलमध्ये होतो, 15 वर्ष मी तुला दिले होते, ती फुकट घातली तू, आता तू काहीच करणार नाही आहे, त्यामुळे जे काही करायचं ते मलाच करायचं आहे असं दीक्षित या गायत्रीला बोलतात. अगं तुझ्या लेकाच्या डोक्यावर पिस्तूल रोखल्या रोखल्या तुला बघ कसं काय वाटलं. त्यानंतर शैलेंद्र दीक्षित बोलतात की अगं हा बंटी जो आहे ना हीच प्रभूंची दुसरी नस आहे, लक्षात असू दे. तर गायत्री आपल्या बाबांसमोर हात जोडते आणि बोलते की प्लीज बाबा, मी शेवटी बंटीची आई आहे, तुम्ही प्लीज असं काही करू नका. त्यानंतर इकडे दीक्षित लगेच बोलतात की ह्या जगात जो पैसा महत्त्वाचा आहे ना, पैशाशिवाय काहीच नाही आहे दुसरं, पैसाच महत्त्वाचा आहे असं दीक्षित बोलत असतात. विचार अजिबात करायचा नाही, पैसाच खूप महत्त्वाचा आहे, पैसाच महत्त्वाचा डोळ्यासमोर ठेवून वागायचं. तेव्हा मात्र इकडे छाया जी आहे ती लगेच बोलते की यांनी आपल्या आईलासुद्धा पैशासाठी मारलं आणि मी माझ्या डोळ्यांनी बघितलेलं सुद्धा आहे, मला सुद्धा त्यावेळी धमकावलेलं होतं बाबांनी, म्हणून मी कुमुद मावशीला हे सर्व सांगितलं आणि म्हणून कुमुद मावशी मला यांच्यापासून दूर घेऊन आली असं छाया जी आहे ती सर्वांसमोर सांगत असते. तेव्हा आता इकडे शैलेंद्र दीक्षित जे आहे ते छायाकडे खूप रागाने बघत असतात. छाया लगेच इकडे विनोदच्या पाठीमागे जाऊन लपते. तर गायत्री बोलते की बाबा तुम्ही आईला मारलं. तर दीक्षित बोलतात की मग काय करू. त्यानंतर तुझी आई मला नेहमी म्हणायची की प्रामाणिकपणाने पैसा कमवा, मी त्यामुळे तिला जगूनच दिलं नाही, तिला मारून टाकलं. मी माझ्या बायकोला गळा दाबून जे मारून टाकले ना तशी मला अजिबात कुणाचीच किंमत नाही असं पण इकडे दीक्षित जे आहे ते गायत्रीला सर्वांसमोर बोलत असतात. मी सर्व प्रभूंना उद्ध्वस्त केल्याशिवाय शांत बसणार नाही गायत्री, तेजस तू पटकन सही कर आणि मोकळा हो असं हे दीक्षित जे आहे ते तेजसला सर्वांसमोर बोलत असतात. छाया खूप घाबरलेली असते. बंटी जो आहे तो पुन्हा आपल्या आईला आई आई असा आवाज देत असतो. शैलेंद्र दीक्षित जे आहेत ते तेजसला 1 2 असं म्हणत असतात. आता गायत्री तर खूप रडत असते, ती आपल्या बाबांना बोलते की बाबा मी तुमच्यासमोर हात जोडते, परंतु माझ्या बंटीला काही करू नका. विनोदन छाया पण म्हणत असतात की आमच्या बंटीला काही करू नका. आता इकडे ही गायत्री जी आहे ती इकडे शैलेंद्र दीक्षित समोर हात जोडते आणि खूप रडू लागते. तर आता शैलेंद्र दीक्षित जे आहे ते 3 4 असं म्हणतात. दिनेशलाही खूप त्रास होत असतो, परंतु दिनेशला बांधलेलं असतं. त्यानंतर आता बंटी जो आहे तो खूप मोठमोठ्याने ओरडतो आणि बोलतो की आई मला भीती वाटते. तर आता इकडे मानसी जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की मी आता काय करू.
मला बंटीला सोडवायचं आहे असं मानसी आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे आता गायत्रीची आहे ती हात जोडून बसलेली असते, या शैलेंद्र दीक्षित समोर हात पसरत असते. दुसरीकडे आता तेजस जो आहे तो या दीक्षितला बोलतो की बंटीला काहीच होता कामा नये. शैलेंद्र दीक्षित जे आहे ते फाईलवर सही करण्यासाठी फाईल जी आहे ती तेजसच्या हातात देतात. तेजस आता हळूहळू त्या फाईलच्या तिथे जवळ जात असतो. तो मानसीची वाट बघत असतो की मानसी एकदाची कधी आतमध्ये येते. त्यावेळेस इकडे बंटी आता खूप रडत असतो. सुनंदाने पण तोंडाला हात लावलेला असतो, कारण आता या बंटीला एक माणूस जो आहे तो खूप दमाडत असतो. तर दुसरीकडे तेजस जो आहे तो खाली गुडघ्यावरती बसतो आणि जी फाईल समोर आहे त्यावरती सही करण्यासाठी तो पेन हातामध्ये घेत असतो. तर आता तेजसला हा दीक्षित बोलतो की बघतोस काय, सही कर आणि मोकळा हो पटकन, माझ्या तोंडाकडे काय बघतो असं पण इकडे दीक्षित या तेजसला बोलत असतो. गायत्रीसुद्धा खूप घाबरलेली असते, तात्याही बघत असतात. त्यानंतर मानसी जी आहे ती या आपल्या बंटीला खुणावून सांगते की तू पळून जा. तर बंटी आता मानसीकडे बघतो आणि पुन्हा आईला बोलतो की आई वाचव मला. तर या शैलेंद्र दीक्षितने जो पेन आहे तो तेजसच्या हातात दिलेला असतो, परंतु तेजस काही सही करायला तयार नसतो. तो 6 7 असं म्हणत असतो. इकडे ही छाया जी आहे ती पण या शैलेंद्र दीक्षितला म्हणजे तिच्या बाबांना प्लीज बाबा तुम्ही असं काही करू नका असं म्हणत असते. आता मानसी जी आहे ती आपल्या हातामध्ये आतमध्ये येऊन एक फ्लॉवर पॉट घेते. इकडे तेजसने पेन हातात घेतलेला असतो. तेजस आता मानसीकडे बघत असतो. तर मानसी जी आहे ती फ्लॉवर पॉट हातामध्ये घेऊन हा व्यक्तीला ती आता चांगला जोरात मारणार असते. तेजस जो आहे तो बघत असतो. इकडे शैलेंद्र दीक्षित जो आहे तो 8 9 असं म्हणत असतो. आता गायत्री खूप रडत असते, सुनंदाही बघत असते. त्यावेळेस तेजस जो आहे तो पेन हातामध्ये घेऊन आता सही करण्यासाठी अगदी पुढे झालेला असतो. हा व्यक्ती जो आहे तो तिथे उभा असतो आणि मानसी त्याच्या डोक्यात फ्लॉवर पॉट घालते आणि तो खाली पडतो. आता मानसी लगेच बंटीला आपल्या ताब्यात घेते. विनोद जो आहे, विनोद आता त्या व्यक्तीला इकडे रूममध्ये कोंडून ठेवतो. इकडे ही गायत्री बंटीला विचारते की बंटी तुला काही झालं नाही ना? तर इकडे बंटी नाही असं बोलतो. तेवढ्यामध्ये इकडे मानसी जी आहे ती बोलते की एका मुलाचं आणि आईचं जे काही नातं असतं ते मी बघितलेलं आणि शैलेंद्र दीक्षित आपल्याशी तर चांगलाच खेळ खेळले. किती वर्ष तुम्ही एकत्र राहिले आणि 15 वर्ष तुम्ही जेलमध्ये राहून गायत्री वहिनींच्या मनात तुम्ही फक्त विष पेरलं. खरोखर ह्या सर्व गोष्टींना शैलेंद्र दीक्षितच कारणीभूत आहेत असं पण इकडे मानसी जी आहे ती बोलत असते. मानसी बोलते की हे बघा वहिनी, तुम्ही अजिबात ऐकू नका. अहो इतक्या दिवस तुम्ही या माणसाला साथ दिली आणि तोच माणूस आज तुमच्या मुलाच्या जीवावर उठला.
या माणसामुळेच तुम्ही आमच्याशी वाईट वागत होतात. अहो, ह्या माणसावर मी सुद्धा विश्वास ठेवून खूप मोठी चूक केली वहिनी, असं ही मानसी आता सर्वांसमोर आपल्या या गायत्रीला बोलत असते. परंतु मी सुद्धा खूप मोठी चूक करून बसले. ह्या माणसावर अजिबात विश्वास ठेवायचा नाही. तेव्हा आता इकडे हा शैलेंद्र दीक्षित जो आहे तो मानसीवर खूप भडकतो. तर गायत्री बोलते की बाबा शांत बसा. तर आता शैलेंद्र दीक्षित लगेच बोलतात की मी इथे येणारच होतो, मी एकदा जी गोष्ट ठरवली ती पूर्ण करतच असतो, असं हा शैलेंद्र दीक्षित जो आहे तो मानसीला बोलत. त्यानंतर इकडे सर्वजण बघत असतात. गायत्री पण आपल्या बाबांना बोलत असते. शैलेंद्र दीक्षित जो आहे तो लगेच बोलतो की काही जरी झालं तरी पण मी या प्रभूंना उद्ध्वस्त करणारच, असं शैलेंद्र दीक्षित बोलतो आणि पुन्हा त्या बंटीला आपल्या ताब्यात घेतो आणि समोर जो कप आहे तो फोडतो आणि लगेच त्याच्या गळ्याला तो कप फुटलेला लावतो आणि बोलतो की गायत्री, 15 वर्षामध्ये मला प्रभूंनी जे काही उद्ध्वस्त केलं ते तू विसरशील, परंतु मी नाही विसरणार, असं हा शैलेंद्र दीक्षित जो आहे तो सर्वांसमोर बोलत असतो आणि प्रभूंना उद्ध्वस्त केल्याशिवाय मी राहणार नाही असं बोलत असतो. तर तेजस लगेच बोलतो की अहो हे घर हवे ना तुम्हाला, फक्त यासाठीच तुम्ही करताय ना, गायत्री वहिनींना सुद्धा तुम्ही त्यामुळेच भडकवलंय, आमच्या सर्वांच्या नावचे हिस्से तुम्ही त्यांच्या नावावर करून घेतले, बंटीला काहीच करायचं नाही, मी सही करतो, असं पण तेजस जो आहे तो या शैलेंद्र दीक्षितला जेव्हा बोलतो तर मानसी बोलते की राष्ट्रहित तुम्ही काय करता? तर तेजस लगेच बोलतो की मग काय करू, अहो एका सहीसाठी हा स्वतःच्या नातवाच्या जीवावर उठलाय, मग काय करू मी, असं तेजस जो आहे तो मानसीला बोलतो. हा माणूस काही करू शकतो, मला आता कुणाचा जीव धोक्यात घालायचा नाहीये, असं तेजस हा बोलतो आणि तेजस लगेच त्या फाईलवरती सही करून देतो. आता ही मानसी बघत असते आणि ही गायत्री बोलते की इतक्या दिवस मला कधीच हा तेजस सही देत नव्हता, आज माझ्या बंटीसाठी तेजस सही द्यायला तयार झाला, असंही गायत्री बोलत असते. आणि तेजस आता इकडे पेन जो आहे तो पेन हातामध्ये घेतो आणि सही करायला लागतो. तर गायत्री बोलते की थांब तेजस, अजिबात तू सही करायची नाही, असं जेव्हा गायत्री बोलते तुला तुझ्या ह्या वहिनीची शपथ आहे, असं पण इकडे गायत्री ह्या तेजसला बोलते. सर्वजण गायत्रीकडे बघतात. हे बघ तेजस, तुला बंटीची शपथ आहे, तू अजिबात सही करायची नाही. तेव्हा शैलेंद्र दीक्षित जे आहे ते गायत्रीला बोलतात की गायत्री तू मूर्ख आहे का, तो सही करतो ना, मला ह्या पेपरवर तेजसची सही हवी आहे, असं शैलेंद्र दीक्षित जे आहे ते गायत्रीला बोलतात. तर गायत्री बोलते की जर ही सही केली नाही तर काय करणार? तर आता इकडे दीक्षित जे आहे ते खूप चिडतात. गायत्री बोलते की मलाही मारून टाका, मारा तुम्हाला बाबा, मला मारायचं ना.
आज माझा जीव गेला तरी चालेल, परंतु मी सही करणार नाही, मी तेजसलाही करून देणार नाही असं गायत्री आपल्या बाबांना बजावून आणि बंदूक लगेच आपल्या हातात घेते आणि ती आपल्या बाबांवर नेम धरते आणि बोलते की बाबा तुम्ही बंटीला सोडा, नाहीतर मी खरोखर गोळी मारेल. आता इकडे गीता आणि ही सुनंदा हे सर्व बघत असतात. त्या बोलतात की गायत्री बंदूक खाली ठेव. तर गायत्री बोलते की नाही, मी हे सर्व करू शकते हे बाबांनाही माहीत आहे. बाबा तुम्ही बंटीला सोडा, आता जीव गेला तरी चालेल, परंतु मला माझ्या बंटीलाच जगवायचं आहे, सोडा पटकन बंटीला असं पण इकडे गायत्री आपल्या बाबांना बोलत असते. तरी हा शैलेंद्र दीक्षित जो आहे तो बंटीला सोडवायला तयार नसतो. त्यानंतर उद्याच्या भागामध्ये आता इकडे गायत्रीचे बाबा जे आहेत ते या गायत्रीला बोलतात की भास्कर प्रभूंना मारण्यासाठी सुद्धा तू सुपारी दिली होती. आता गायत्रीचं जेवढं सत्य आहे ते शैलेंद्र दीक्षित या प्रभूंसमोर जेव्हा सांगत असतात तेव्हा तात्या गायत्रीला बोलतात की काय गायत्री, तू बाबांना मारलं, तू सुपारी दिली होती असं जेव्हा हे तात्या बोलत असतात तर मानसी जी आहे ती तोंडाला हात लावते. सर्व प्रभूंना खूप मोठा धक्का बसलेला असतो आणि सर्व प्रभू बघत असतात. तर आता इकडे गायत्री खूप चिडलेली असते आणि ती आपल्या बाबांवर बंदूक रोखून उभी असते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.